स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.
नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. भटका तांडा हा आमचा एक भटकंती करणाऱ्यांचा एक छोटासा समूह आहे आणि ह्याच्या वतीनं छत्रपती संभाजीनगरच्या जवळपासची जी प्राचीन ऐतिहासिक महत्त्वाची स्थळं, मंदिरं त्यांना भेटी दिल्या जातात आणि त्याची माहिती घेतली जाते. मागच्या वेळेस आम्ही वेरूळला गेलो होतो आणि त्याचा एक Video केला होता आणि आताची जी सहल आहे ती अजिंठ्याची सहल आहे. ही जे वातावरण आहे पावसाळ्याचं, अप्रतिम असा सगळा निसर्ग त्या ठिकाणी फुललेला आहे. ती सुंदर वाघूर नदी, तो धबधबा, ते सगळे हिरवेगार डोंगर आणि त्याच्यामधून डोकावणारे काळे कातळ. तुम्ही बघता आता हा Video तुमच्या समोर. आपण लेणीमध्ये प्रवेश करतो तेव्हा तुम आपल्या डाव्या बाजूला पूर्णच्या पूर्ण ती घोड्याच्या नालीच्या आकाराची नालीच्या आकाराची असलेली ती वाघूरची अशी दरी आहे सुंदर अशी नदीची, आणि तो धबधबा आहे एका बाजूला. आणि हे जे सुंदर दिसत आहेत तुम्हाला सगळे लेण्या दिसत आहेत कातळामध्ये कोरलेल्या. प्रवेशद्वाराच्या आली प्रवेशद्वार म्हणजे त्या ठिकाणी पहिल्या लेणीच्या ठिकाणी प्राध्यापक संजय पाईकराव यांनी याची फार सुंदर अशी माहिती सुरुवातीची सगळ्यांना दिली. त्या ठिकाणी अलीकडे आम्ही सगळ्यांना उभं केलं आणि लेणीच्या संदर्भातली एकूणच अजिंठा लेणी म्हणजे इसवी सन पूर्व पहिल्या शतकापासून ते जवळपास पाचव्या सहाव्या शतकापर्यंत, म्हणजे सातवाहन कालापासून वाकाटक काला, सातवाहन त्याच्यानंतर वाकाटक कालापर्यंत ह्या लेणी कशी कोरल्या गेलेली आहे. दोन टप्प्यामध्ये ही लेणी आहे. सगळे जवळपास आम्ही पंचेचाळीस जण होतो त्या ठिकाणी गेलेलो. आता हा जो पहिल्या लेणीचा हा Video तुम्हाला मी दाखवतो, विशेषतः प्रवेशद्वाराच्या पासचा. या सगळ्या याचं वैशिष्ट्य म्हणजे जे मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे की ह्याचे जे सगळे लेणीचे जे सगळे प्रवेशद्वाराचे खांब आणि जे पोर्च म्हणतो आपण, एंट्रन्स, मुखमंडप, आपल्या प्राचीन सगळ्या म्हणजे मूर्तिशास्त्राच्या म्हणजे विशेषतः मंदिरशास्त्राच्या भाषेमध्ये इतके सुंदर पद्धतीने इतके वेगवेगळे आहेत. किमान पाच ते सहा ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचे हे सगळे असे प्रवेश आहेत. या लेणीमध्ये तुम्हाला अगदी आता जो हा शेवटचा जो त्याच्यातला भाग आहे, प्रवेशद्वारावरती जात असताना आपण डाव्या बाजूला हे पट आहे, हा शिल्पपट, आणि भगवान गौतम बुद्धांच्या आयुष्यातले जे तीन प्रसंग सांगितले जातात ती एक जातक कथा किंवा दंतकथा म्हणून नंतर प्रसिद्ध झालेली आहे की त्याला राजवाड्यातून बाहेर पडल्याच्या नंतर एक वृद्ध, एक जखमी असलेला आणि त्याच्यानंतर एक मृत्यू त्यांनी बघितला आणि मग त्याला संन्यास घ्यायची प्रवृत्ती त्याची जागी झाली. अर्थात ही दंतकथा आहे, प्रत्यक्षामध्ये ती कथा तशी नाहीये, म्हणजे प्रत्यक्ष महा गौतम बुद्धांच्या आयुष्यातला प्रसंग वेगळा आहे.
या पहिल्या नंबरच्या लेणीमध्ये तुम्ही गेल्याच्या नंतर अप्रतिम अशी आतमध्ये फार सुंदर सुंदर अशी चित्र आहेत. या वेगवेगळ्या चित्रांचे तर खूप संदर्भ आहेत, फक्त मी त्याच्यातलं एक जे चित्र आहे ज्याला पद्मपाणी असं म्हणतात. पद्मपाणी म्हणत असताना त्याच्या हातामध्ये पद्म आहे तो पद्मपाणी, हातामध्ये वज्र असेल तर वज्रपाणी, पाणी म्हणजे हात असा तो संदर्भ आहे. पहिली लेणी, दुसरी लेणी, त्याच्यानंतर महत्त्वाची असलेली दहा नंबरची तिसरी लेणी, सतरा नंबरची लेणी आणि सव्वीस नंबरची लेणी, ह्या ज्या पाच लेण्या आहेत ह्या अतिशय महत्त्वाच्या आहेत. ह्या सगळ्या लेण्यांच्या बाबतीमध्ये तुम्हाला मी अजून एक आता दाखवतो आहे की ते जी चित्रामध्ये, बाकीचे तर चित्र जातक कथा खूप विस्तृत आहे सगळे, पण आता मी तुम्हाला जी चित्र दाखवतो ती छतावरची चित्र आहेत. आणि तुमच्या असं लक्षात येईल की ह्या ज्या छतावरच्या चित्रांमध्ये एक इतकं त्याचं वैशिष्ट्य आहे जे फक्त अजिंठ्यातच आढळून येतं की जसं आपण एखाद्या तंबूमध्ये बसलेलो आहोत आणि तंबूचं जे कापडी छत आहे त्याच्यावर काढलेले जसं काहीतरी वेगवेगळे डिझाईन असावेत आणि जेव्हा तो तंबूच्या दोऱ्या ओढलेल्या असतात त्या ठिकाणी ते वस्त्र ताणल्या गेलेलं असतं, दुसऱ्या ठिकाणी थोडंसं सैल पडलेलं असतं किंवा काही ठिकाणी ते झुकलेलं असतं, असा संपूर्ण आभास या छतावरती केलेला आहे. तुम्हाला या छतावरची चित्र आणि ते सगळं एक एक मी तुम्हाला दाखवत आहोत. खरं तर ह्याच्या बाबतीतली भरपूर पुस्तकं उपलब्ध आहेत, तुम्ही यूट्यूबवरती Video पण पाहू शकाल, खूप चांगले हाय रिझोल्युशनचे पण चित्र उपलब्ध आहेत, तुम्ही ते जरूर पहा. पण हा जो भास होतो ना की आपण कुठल्या तरी तंबूमध्ये बसलेलो होतो आणि आपले छत कापडाचं आहे, ते मोठं विलक्षण आहे. आणि ह्या सगळ्या चित्रातून आणि दुसरं एक थक्क करणारी गोष्ट अशी की भिंतीवरची चित्रकला आणि शिल्पकला आपण समजू शकतो, खांबावरची समजू शकतो, पण छतावरची काढलीच कशी असेल? म्हणजे मचाण बांधायचं त्याच्यावरती तो पालथा पडून ते सगळं रंगवणार आहे. हे सगळं करत असताना जो काही ताण त्याच्यावरती येतो आहे तो जो शिल्पकार आहे, आणि काही ठिकाणी जर शिल्प जे आहेत छतावरचे, इतकी विलक्षण गोष्ट आहे की सगळ्यात कठीण काम म्हणजे छतावरती काही करणं, ते असं आडवं पडून. आता मी तुम्हाला ह्याच्यानंतर जे दाखवतोय ते वेगवेगळ्या पद्धतीचे खांब आहेत. अप्रतिम असे सगळे हे जे खांब आहेत, हे जे वैशिष्ट्य आहे स्तंभ, स्तंभ हे आपल्या नंतरच्या स्थापत्यातलं वैशिष्ट्य आहे की जे आधी फक्त एका अर्थाने डेकोरेशनचा पार्ट आहे, सगळा दगड असल्यामुळे त्याला खांबाचा आधार द्यायची काही गरज नाहीये, पण त्यांनी ते दिसण्याला सुंदर दिसावं आणि जे सौंदर्यशास्त्राच्या दृष्टीनं नंतर जे पुढं नंतर वास्तुशास्त्रामध्ये वापरण्यात आले ते सगळ्या खांबांची रचना तुम्हाला दिसेल, इतक्या वेगवेगळ्या पद्धतीचे आहे. त्याच्यानंतर कमानी आहे. भगवान गौतम बुद्धांनी बोधिवृक्षाखाली म्हणजे पिंपळाच्या वृक्षाखाली ज्ञान साधना केली आणि त्यांना ती ज्ञानप्राप्ती झाल्याच्या नंतर त्या वृक्षाला बोधिवृक्ष म्हटलं जातं. आणि ह्या बोधिवृक्षाचं म्हणजे पिंपळाचं पानाचा जो आकार असतो त्या आकारामध्ये ह्या कमानी अशा कोरलेल्या आहेत.
इथे छत्रपती संभाजीनगरच्या विद्यापीठाची कमान असो किंवा प्रत्यक्ष रेल्वे स्टेशनला पण ही कमान आणि ते स्तंभ उभारलेले आहे त्याची प्रतिकृती म्हणून हे फार ठिकाणी. आणि ह्याच्यातल्या दहा नंबरच्या लेणीची जी सगळ्यात मोठी कमान होती ती सगळी मातीमध्ये दडलेली असताना कमानीचा वरचा भाग त्या त्या स्मिथला सापडला, इंग्रज अधिकाऱ्याला दिसला लांबून, मग तो शोधत गेला आणि त्याच्यानंतर अजिंठा लेणीचा शोध लागला. असं ती सगळा तो इतिहास आहे. ह्याच्यानंतरचा म्हणजे हे सगळे तुम्ही खांब बघता आहात, म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही एक नंबरच्या लेणीचा आपण मी तुम्हाला छोटासा Video दाखवला. प्रवेश आतमध्ये परवानगी नसल्यामुळे फार कमी Video आम्ही काढलेले किंवा काढू शकलेलो आहोत. त्याच्यानंतर मी तुम्हाला छतावरचे काही चित्र दाखवले, त्याच्यानंतर हे खांबांचे दाखवले. तिसरा जो भाग आहे जो मला तुम्हाला विशेषत्वाने दाखवायचा आहे, ही जी सगळ्यात शेवटची सव्वीस नंबरची लेणी आहे त्याच्यामध्ये महापरिनिर्वाणाचं हे अप्रतिम असं भगवान गौतम बुद्धांचं शिल्प आहे. जगातल्या उत्कृष्ट शिल्पांपैकी एक मानलं जातं. म्हणजे ह्याच्यातले बाकीचे तर समजा जो बाकीचे अर्थ आहेत त्याचे किंवा त्याचा शिष्य आनंद कसा पायाशी बसलेला आहे किंवा खालचे लोक, असे बाकीचे तर खूप अर्थ आहेत. पण साधं तुम्ही सौंदर्य दृष्टीनं बघा की ज्या ठिकाणी गौतम बुद्धांनी आपला उजवा हात हाता उशाशी घेतलेला आहे आणि तो जो लोड आहे तो पण दबलेला दिसेल तुम्हाला. त्याच्या पायाखाली पण एक छोटासा लोड आहे आणि त्याच्या चेहऱ्यावरचे जे अप्रतिम शांत असे भाव आहेत. खरं तर हे महापरिनिर्वाण आहे. मृत्यूप्रसंगी चेहऱ्यावरती वेदना असू शकते असते म्हणतात किंवा अजून काही दुःख असतं, पण हे सगळं बाजूला करून म्हणजे गौतम बुद्ध हे महात्मा म्हणजे भगवान कुठे झाले तर जेव्हा त्यांनी सगळ्या दुःखावरती मात करण्याचा जो मंत्र दिला सर्वसामान्य जनतेला आणि त्याच्यातून तो जो अप्रतिम असा भाव म्हणजे सगळ्या अजिंठ्याचं सार जर म्हणता येईल तर हे महापरिनिर्वाण जे शिल्प आहे हे सगळ्यात अप्रतिम असं शिल्प आहे. या शिल्पावरची कविता मी तुमच्यासमोर आवर्जून ठेवतो. हे तुम्ही शिल्प पहा, ह्याचा छोटासा Video पण आहे आणि आता हे शिल्प पण तुम्ही बघता आहात. कमल पाकळी अशी पापणी, त्याचा जो सुंदर चेहरा आहे. कमल पाकळी अशी पापणी मिटून बसला बुद्ध कसा, ओठांवरचे स्मित दाविते विश्वशांतीचा खोल ठसा. पाषाणाचा मोडून साचा, पाषाणाचा मोडून साचा, दगडालाही फुटली वाचा, आंगोपांगी गोंदून बसला तथागताची चरित कहाणी. पाषाणाचा मोडून साचा, दगडालाही फुटली वाचा, आंगोपांगी गोंदून बसला पा तथागताची चरित कहाणी. शतकापासून वाहत आहे, डोळा भरुनी पाहत आहे, अध्यात्माची कला सांगते वाघुरचे हे झुळझुळ पाणी. रंग उडाले कुठे कुठे ते दगड भंगला कुठे कुठे, काळानेही घाव घातले खोलपणाने इथे तिथे. तरी उभी ही मनुष्य श्रद्धा हात जोडूनी झुकलेली, बुद्धाच्या शिकवणीत शोधे वाट आपली चुकलेली.
नदीमधूनी नवेच पाणी तुझीच करुणा वाहतसे, मिटले डोळे तुझे असे की अंतरातले पाहतसे. दगडामधली ही नच लेणी तुझी न केवळ चरित कहाणी, विश्वमंगलाच्या सिद्धीची ही तर पवित्र चाहुल आहे. दगडामधली ही नच लेणी तुझी न केवळ चरित कहाणी, विश्वमंगलाच्या सिद्धीची ही तर पवित्र चाहुल आहे. मर्त्य मानवा धरून उराशी, दुःखाची मिटवून मिराशी, कल्याणाच्या मार्गावरचे हे आश्वासक पाऊल आहे. कल्याणाच्या मार्गावरचे हे आश्वासक पाऊल आहे. महात्मा गौतम बुद्धाची चरित कहाणी जिथे अप्रतिमरित्या चित्रातून आणि शिल्पातून कोरलेली आहे, असं हे सुंदर अजिंठा. आपण जरूर अजिंठ्याला भेट द्या. हा काळ तर अतिशय उत्तम आहे. अजिंठ्यावरची खूप माहिती खूप चांगल्या पद्धतीनं विविध ठिकाणी उपलब्ध आहे. खूप चांगल्या रिझोल्युशनचे Video आणि फोटोग्राफ पण उपलब्ध आहेत. अजिंठ्याला जरूर भेट द्या. नमस्कार.